आत्ता जनावरांना चारावरण केलं आणि सहज मोबाईल हातात घेतला, इंस्टाग्रामची रील उघडली आणि त्याच्यावरती आलं मालाला भाव नाही मिळाला म्हणून एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. अरे काय करताय बाबा तुम्ही, काय झालं आतापर्यंत? अरे कित्येक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या रे, कशाला करताय आत्महत्या? शेवटी हाच एक पर्याय दिसतो का? अरे डोकं चालवा राव, थोडंसं डोकं चालवा, याने काही होणार नाही. आतापर्यंत कित्येक शेतकऱ्यांचा बळी गेला मालक, कित्येक शेतकरी मेले, काय झालं का? शेतकऱ्यांनी स्वावलंबी बना, या गोष्टी लक्षात घ्या. हे बघा, तुम्हाला कळकळून सांगतो मी प्रत्येक टायमाला की शेतकऱ्यांनी स्वावलंबी बना, थोडंफार का होईना आपल्या मालाचं स्वतः तुम्ही विक्री करा आणि शेतीला एक जोड व्यवसाय करा. शेतीला जोड व्यवसाय शेतीच करा. कित्येक सगळ्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगून बसलोय, प्रत्येक वेळेस सांगायची गरज पडू देऊ नका हो. पण मालक तुम्हाला सांगतो, कोणत्याच गोष्टीचा पर्याय हा आत्महत्या होत नाही. म्हणजे शेतकऱ्याने काय ठेव घेतलेली का काही? म्हणजे जगाला पोसायचं, अन्नधान्य पूर्ण शेतकरी पिकवतोय आणि एवढं सगळं करून पण अक्षरशः त्यांनीच गळफास घ्यायचा आणि मरून जायचं. आणि याने काय होतंय? सरकारला काही फरक पडतो का? काचेच्या आतमध्ये आवाज येतो का? हां, तुम्हाला काय समजतं का? तुला ऐकू येतं का? पडद्याच्या आणि काचेच्या आतमध्ये आवाज येतो का? अरे गादीवर बसलेले लोक आहेत, एसी चालू असते, काही दिसतं का तुम्हाला? इकडं कित्येक झाडाखाली चिंचेच्या झाडाला कोण लटकतंय, कोणी बाबळी झाडाला लटकतंय, कोणी भर उन्हात मरतंय. असं ह्या गोष्टी तिथपर्यंत जातात का? मग कशाला करताय? ते काय देवता बसलेले आहेत का म्हणून आपल्या सगळ्या जेवढ्या काही घडामोडी घडतायत म्हणून त्यांना समजतंय, असं काही गोष्टी आहेत का? आतापर्यंत जर काही बदललं असतं तर मला पण कळलं असतं की हा यार, म्हणजे 4 शेतकरी मेले म्हणजे काहीतरी शासनाच योग्य निर्णय होतो आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळतो आणि चांगल्या प्रकारच्या गोष्टी होतात, नवीन नवीन चांगल्या प्रकारच्या योजना शेतकऱ्यांना अरे अशा काही गोष्टी नाहीत ना राजा हो. हो का शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा, युवा शेतकरी आता भरपूर आहेत ना, तर तुम्ही लक्षात घ्या, आपल्या वडीलधाऱ्या माणसांना, घरच्या सगळ्या परिवारातील सदस्यांना सांगा, आत्महत्या म्हणजे शेतकऱ्याने काय ठेव घेतलेली यांची या लोकांची. हे बघा, जगाला काही घेणं देणं नाही, कोणालाच कोणाच्या बापाला काहीच उपकार नाही. शेतकऱ्यांनी स्वतःचं बघा, मी असं नाही म्हणत की फक्त तुमच्याच पोळीवर बघा, तसं नाही. हे बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे लागतं ते आपण ठरवायचं, आपल्याला जे वाटतं ते आपण करायचं, पण आत्महत्या करायची नाही. ही गोष्ट तुम्हाला हे बघा, जोपर्यंत मी सांगतोय ना तोपर्यंत कदाचित तुमच्या लक्षात येणार नाही, पण एखादा मोठा माणूस असू द्या आणि ते तुम्हाला सांगू द्या, शेतकरी म्हणतात हा यार बरोबर बोलला हा माणूस, पण जे करायचं तेच करतात. तर असं रिकामं कामं करू नका बाबा हो. आत्महत्येने कधीच कोणाचं भलं झालं नाही आणि करूही नका. आणि आपल्या घरच्यांना, सदस्यांना, सगळ्यांना सांगा, सगळं काय करायचं भाऊ, पण आत्महत्या करायची नाही. हे शेतकऱ्याच्या नशिबात एवढंच लिहिलेलं आहे का? म्हणजे यांची काय आपण ठेव तर घेतलेलीच आहे का? यांची काय ठेव घेतलेली, यांच्या काय आपण यांच्या घराचं काय एवढंच करायचं राहिलं का? अहो तुमच्या मालावून त्यांच्या घराला पेंट होतं साहेब, तुमच्या मालावून त्यांच्या घरात फरशी बसते, त्यांच्या रूममधले AC, त्यांचं कंपार्टमेंट, त्यांचं स्विमिंग पूल, ते सगळं आपल्याच मालावर आहे मित्रांनो. आणि एवढं सगळं करून पण आपणच गळफास लावून घ्यायचं, याच्यात काय मजा आहे? याच्यात मजा नाही ना. हे बघा, सिंपल आणि साधी गोष्ट आहे, शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यासाठी काहीच विषय नाही. कोणत्या पर्याय असा आहे जेणेकरून तुम्हाला आत्महत्याच दिसते, दुसरं काही दिसतच नाही. अहो सगळं करा ना, लढा द्या ना. मनोज जरांगेने जर आत्महत्याच केली असती तर एवढं सगळं कुठे नाही झाले असते का? काहीतरी केलं ना, लढा द्या ना, स्वतःची लढा द्या, जगासोबत नका लढू तुम्ही, पण स्वतः तुम्ही करा, तुमची तुम्ही सुखी राहा बस. काही घेणं नाही जगाचं, गेलं जगू.
बोलून द्या शेतकरी मित्रांनो, मला प्रत्येक गोष्ट तुमच्यासमोर बोलता येत नाही, पण ह्या गोष्टी लक्षात घ्या. प्रत्येक टायमाला हे कुटाणे करू नका. असे कुटाणे केल्याने कोणाला काही फरक पडत नाही. शेवटचा आणि पहिला आणि शेवटचा एक माझा सल्ला तुम्ही ऐकून घ्या, कोणाला काहीच फरक पडत नाही. तुम्ही मेल्याने किंवा तुम्ही आत्महत्या केल्याने, तुम्ही गळफास घेतल्याने कोणाला काही वांग फरक पडत नाही, काहीच फरक पडत नाही. तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत संकल्प करा इथून पुढं का आतापर्यंत जेवढे तुमच्या ओळखीचे शेतकरी मित्र आपले आहेत, कोणालाच काही कुटाणे करून देऊ नका. आणि हे कुटाणे केल्याने जर तुम्हाला वाटत असेल की आमचे पण फोटो लावून आमच्या पुढे दिवे लावतील, ह्या गोष्टी शक्य नाही. हे फक्त ते हिरो बिरो लोक मरतात ना, ते हिरो गिरो जे असते, ते जे वर वर राहतात, असे हात करतात, हाय बाय करतात, हे ते टपकले का मग त्यांच्या अशी मेणबत्ते बिनबत्ते लावून त्यांच्या सवारे काढतात. आपलं काही नसतं होतं. आणि काढलं बी तर काय करले, नुसते सवारे काढून काय होणार आहे? तुमच्या घरपरिवाराला कोण बघन सांगा की राव, तुमच्या घरपरिवाराला कोण बघणार आहे? कित्येक केस सांगायचे तुम्हाला. अहो जेवढे शेतकऱ्यांनी आत्महत्या केला ना साहेब, एका माणसावरती 4 माणसं डिपेंड असतात, तुम्हाला सांगायची गरज नाही ना. एका माणसावरती 4 माणसं डिपेंड असतात आणि एक माणूस जर गेला तर घरातल्या 4 माणसावरती त्याचा परिणाम काय होतो याचा विचार करता का? बरं, मारता तर मारता, लग्न करून मारतात, साधीने मरत तुम्ही. मग तुमची बायको असेल, तुमची मुलं असेल, तुमचे आई वडील असतील, आजी आजोबा असतील, या गोष्टीचा यांचा कोणी विचार करायचा? अहो असे असे भैताड विचार तुमच्या डोक्यात येतात कुठून, हे सांगा ना मला मालक. हे बघ मित्रांनो, माझ्या बोलण्यात काहीतरी शिवाय गाळपणा जर तुमच्यापर्यंत आला असेल तर मला माफ करा, पण हे बघा ही गोष्ट खरी नाही. ह्या गोष्टी हे रिकामं कामं करू नका, बाकी सगळं करा पण हे काम करू नका, कारण याच्यात मजा नाही. आपण काही केले नाही, जर आपल्याला वाटत असेल की इतर शेतकऱ्यांचं भलं होईल तर ते होतच नाही राजा हो. आतापर्यंत मरणाचे शेतकरी मेलेत, आता त्यांचे काही तुम्हाला प्रत्येक टायमाला फोटो नाव सांगायची गरज नाही. कित्येक शेतकरी महाराष्ट्र सोडून भारतभर देशातले कित्येक शेतकरी मेलेत आत्महत्या करून, मालाला भाव न मिळाल्यामुळं, त्याच्यानंतर आपले योग्य पाऊस न पडल्यामुळं, निसर्गाने साथ न दिल्यामुळं, माल व्यवस्थित आल्यामुळं, म्हणजे या कित्येक कारणं येत असे ज्याच्यामुळे शेतकऱ्यांनी मेलेत. पण याच्यावर काहीच होत नाही. शेतकऱ्यांनी मेलं तरी मेलच, आणि नाही त्यांनी जर याच्याकरून मित्रांनो जरी तुमचं एखाद्या टायमाला तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला काहीच करायचं नाही तर तुम्ही स्वतःचं पोट भरा, पण रिकामं कामं करू नका. काही नाही याच्यात मजा नाही मित्रांनो. आपलं घरी राहा, बिंदास्त राहा, हसत राहा, खेळत राहा, आपलं उत्पन्न कमवा आपण. अरे काय कमी आहे आपल्याला मालक, विचार करा थोडासा. मला कशाला जास्त बोलायला लावताय, काय कमी आहे आपल्याला? एक एकर जरी तुमच्याकडे वावर आहे तर तुम्ही स्वतःचं पोट भरू शकता, तुम्हाला एकच धान्य आणायचं काम नाही एवढं सगळं. अरे ते भिकार सोडते. आता बघा, मला प्रत्येक शहरातल्या माणसाला नाव नाही ठेवायचं, पण असे काही लोक जे शेतकऱ्यांना नाव ठेवायचं काम करतात, ही गोष्ट फक्त मी त्यांच्यासाठीच बोलत आहे. शहरातले ते लोक मित्रांनो, त्यांना एकच धान्य खायचं आहे, तरी आजपर्यंत त्यांच्या केस कुठं सापडल्यात का तुम्हाला की आत्महत्या केली त्यांनी, स्लॅबवरून खाली कुदून जीव दिला त्यांनी, रस्त्यावर पडले, बॉम्ब बॉम्ब झाले, असं ऐकलंय का? करत नाही ना मालक, काही गरजच नाही ना. मग शेतकऱ्यांच्या कुठून काय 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 गुंतून पडलंय? अरे तुम्हाला नाही कोणाला करायचं तर तुम्ही स्वतः करा, तुम्ही स्वतः आनंदित राहा, तुमच्या घरपरिवाराला खुश ठेवा. याच्या व्यतिरिक्त काय सांगू? अरे स्वार्थी व्हा तुम्ही, काही अडचण नाही मला.
आता हे माझ्याकडून तुम्ही असं बोलत असाल की भाऊ तुम्ही असं कसं सांगताय, पण मी सांगतो राजा हो, तुम्हाला माझं बोलणं कडू वाटू द्या, काही अडचण नाही, पण तुमच्या मरण्यापेक्षा ही गोष्ट एका टायमाला चांगलीच आहे. तुम्हाला करायचं ना साहेब तर खूप काय करा, पण तुम्हाला काहीच नसेल करायचं तर आत्महत्या करू नका. आता माझं बोलणं तुम्हाला पटलं जर असेल मित्रांनो तर काहीच करू नका, फक्त तुमच्या जवळच्या शेतकरी मित्रांना शेअर करा, कारण त्यांना कळलं पाहिजे का आपण जर काही रिकाम, कारण भविष्यात पण काय होऊ शकतं याचा मी तुम्हाला सांगू शकत नाही, तुम्ही स्वतः ठरवू शकत नाही. नशिबात काय लिहिलं असतं कोणाच्या याचा आपल्याला कोणालाच अंदाज लावता येत नाही. त्यामुळे मित्रांनो जास्तीत जास्त तुमच्या जवळच्या नातेवाईकापर्यंत, तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. लाईक नका करू, मला लाईकचं काही घेणं नाही, फक्त व्हिडिओ शेअर करा. मला काही घेणं नाही, मी लाईक्स आणि सबस्क्राईबसाठी व्हिडिओ बनवत नाही मित्रांनो, लक्षात घ्या. फक्त व्हिडिओ शेअर करा म्हणजे जेणेकरून तुमच्या सगळ्या शेतकरी मित्रांना कळलं पाहिजे, कारण असं रिकामं काम करू नका. आणि याच्यात मी काही तुम्हाला रामबाण नाही सांगितलेलं, फक्त का नका करू या गोष्टीचं तुम्हाला स्पष्टीकरण दिलेलं आहे. चला.